तर ब्रेकिंग बातमी समोर येते, वाल्मिक कराडची वैद्यकीय चाचणी करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड याला केजमध्ये आणले गेलंय. उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी सुरू आहे. तर वाल्मिक कराड याला पुण्यातून केजमध्ये आणलं गेलं आहे आणि वाल्मिक कराडची आता वैद्यकीय चाचणी सुरू आहे. त्यानंतर कोर्टामध्ये या प्रकरणी सुनावणी होईल आणि त्यानंतर वाल्मिक कराड याला कोणती शिक्षा होते हे समोर येईल. मात्र वाल्मिक कराडची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेत. उद्धव,
नक्कीच आता केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे आहे ते वाल्मिक कराड यांना वैद्यकीय तपासणीसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर सध्या वैद्यकीय तपासणी जी आहे ते उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी करण्यात येत आहे. मोठा पोलीस बंदोबस्तामध्ये जे आहे ती ही तपासणी जी आहे ती या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर सातत्याने 2 कोटीच्या खंडणीमध्ये आरोपी असणारे वाल्मिक कराड यांना जे आहे ते केजमध्ये आता आणलेलं आहे आणि वैद्यकीय तपासणी झाली की लगेचच त्यांना जे आहे ते या ठिकाणाहून कोर्टाकडे नेण्यात येणार. सर,
उद्धव दरम्यान वैद्यकीय चाचणी कधी सुरू झालेली आहे, किती वेळ लागेल या चाचणीसाठी आणि पुढील कारवाई कशी असणार आहे?
झाली आतापर्यंत जवळपास वैद्यकीय तपासणी जे आहे ते समाप्त होण्याची वेळ आलेली आहे. आता जे आहे ते बंदोबस्त पुन्हा पोलीस ठाणे या ठिकाणचा वाढवलेला आहे. लवकरात लवकर वाल्मिक कराड यांना कोर्टात जे आहे ते आता हजर करणार आहे.
उद्धव, कोर्टाबाहेर काय स्थिती आहे? काही वेळापूर्वी आपण बघितलं होतं कराड समर्थक आणि विरोधक एकत्र आले होते, पोलिसांचा फौजफाटा सुद्धा होता. आता काय स्थिती आहे? पोलिसांचा फौजफाटा किती तैनात आहे?
मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला पोलीस बंदोबस्त कोर्ट असून, उपजिल्हा रुग्णालय असून, त्याचबरोबर पोलीस स्टेशन असून यांच्या बाहेर बघायला मिळतोय. सातत्याने जे आहे ते एकमेकाचे समर्थक जे आहेत ते या ठिकाणी जमताना दिसत आहेत. कराड समर्थक असतील आणि इकडून देशमुख समर्थक असतील हे देखील या ठिकाणी गर्दी करताना दिसतात. त्यांना पांगवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी दिसतोय. सर,
सध्या कोर्टाबाहेर कशी स्थिती आहे? केजमधील सर्वसामान्य नागरिक यांची गर्दी तिथे आहे की केवळ पोलीसच आहेत?
नक्कीच या कोर्टाच्या बाहेर मोठ्या संख्येने जे आहे ते पोलीस बंदोबस्त आहे. त्याच्यामुळं नागरिक जे आहेत ते त्या ठिकाणी त्यांना पांगवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पोलिसांनी जे आहे ते रस्त्यावरची गर्दी पूर्णपणे जे आहे ते हटवलेली आहे. त्यामुळं लोक जे आहेत ते जवळपास 500 मीटरच्या पलीकडच्या अंतरावर आहे.
उद्धव, बीड पोलिसांनी आता वाल्मिक कराड याचा ताबा घेतलेला आहे. आता ज्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी सुरू आहे तिथून कोर्ट किती दूर आहे आणि पुढची कारवाई कशी असणार आहे त्यानंतर?
3 किलोमीटर वैद्यकीय उपजिल्हा रुग्णालय आणि कोर्टाचं अंतर आहे. आता लगेचच वैद्यकीय चाचणी झाली की वाल्मिक कराड यांना कोर्टामध्ये जे आहे ते हजर करण्यात येणार आहे.
जी धन्यवाद उद्धव. मात्र या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. वाल्मिक कराड उपजिल्हा रुग्णालयामध्ये वाल्मिक कराड याची वैद्यकीय चाचणी सुरू आहे. त्यानंतर वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि पुढील प्रक्रिया ही सुरू होणार आहे. तर या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी वाल्मिक कराड याची सुरू आहे. वाल्मिक कराडला केजमध्ये आणलं गेलंय. वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर वाल्मिक कराड याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि पुढील प्रक्रिया ही सुरू होणार आहे. दरम्यान वाल्मिक कराड याला कोर्टाकडून काय शिक्षा सुनावली जाते आहे याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा दोषी आहे.